Santosh Deshmukh hatya प्रकरणी फरार असलेल्या सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुले यांना पोलिसांनी अटक केली आहे. ते पुण्यातील बालेवाडीमध्ये सापडले. त्यामुळे केज तालुक्यातील हत्या प्रकरणाची ही लिंक वाया नांदेड पुण्यापर्यंत कशी गेली हे जाणून घेणं महत्त्वाचं असणार आहे. ही संपूर्ण स्टोरी सविस्तर जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत पहा. तर walmik karad सापडला, पण सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे सापडत नव्हते. या सर्व लोकांच्या संपर्कात असलेल्या वेगवेगळ्या लोकांची पोलिसांकडून चौकशी होत होती. पण या सर्व आरोपींना ओळखणारे केजमधील डॉक्टर वायबसे हे नऊ तारखेपासून सापडत नव्हते. त्यामुळे पोलिसांचा संशय वाढला. पोलिसांनी त्यांना शोधायला सुरुवात केली. नातेवाईकांच्या मृत्यूच्या अंत्यविधीलाही तो आला नाही, म्हणून पोलिसांचा संशय बळावला. बीड, नांदेड ते पुणे डॉक्टर असणाऱ्या वायबसेंचं राजकीय कनेक्शन असून त्यांचे इतरही व्यवसाय आहेत. पोलिसांनी त्यांचा शोध सुरू केला असता ते आणि त्यांच्या पत्नी पोलिसांना नांदेडमध्ये सापडले. वायबसेंना तिथून ताब्यात घेतलं. एस आय टीचे प्रमुख डॉक्टर बसवराज तेलींनी डॉक्टर संभाजी वायबसेंची अडीच तास चौकशी केली. चौकशी अंती सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांचे धागेदोरे पोलिसांच्या हाती लागले. पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला पुण्याच्या दिशेनं रवाना करण्यात आले. पुण्यात कुठे लपले होते आरोपी? पुण्यात गेलेल्या पथकाच्या सतत बीड पोलीस संपर्कात होते. पोलिसांना पक्की माहिती मिळाल्यानंतर सापळा रचत पुण्याच्या बालेवाडी भागात एका रूममध्ये सुदर्शन घुले आणि सुदर्शन सांगळे यांना पोलिसांनी पकडलं. गुप्त माहितीदारांच्या माध्यमातून सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना चार जानेवारी पहाटेच्या दरम्यान पोलिसांनी या आरोपींच्या मुसक्या आवळल्या. संपूर्ण घटनाक्रम जवळपास बारा तास चालला. दरम्यान या आरोपींना बारा वाजता केज न्यायालयात हजर करण्यात आलं असून त्याला किती दिवसांची पोलीस कोठडी होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तसेच वायबसेंवर काही कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण डॉक्टर वायबसे हे अजूनही या प्रकरणातील आरोपी नाहीत अशी माहिती आहे. त्यामुळं आता पोलीस त्यांच्याबद्दल काय सांगतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.